एका बाजूला देशात हिंदू-मुस्लिम तणावाच्या बातम्या येत असताना सोलापूरकरांनी मात्र एक वेगळीच गोष्ट दाखवून दिली. घडलेल्या घटनेवरून सोलापुरात धर्म नाही तर माणुसकीच मोठी आहे याची प्रचिती आली. विजापूर रोड परिसरातील रहिवासी परमेश्वर दुधाळ यांचं काल निधन झालं. आयुष्यभर कष्ट करून घर चालवणाऱ्या या व्यक्तीच्या शेवटच्या प्रवासात त्यांच्या नातेवाईकांनी पाठ फिरवली. पत्नी एकटी, डोळ्यात अश्रू आणि डोक्यात एकच प्रश्न, आता आपल्या नवऱ्याचे अंत्यसंस्कार कोण करणार? तेव्हा पुढे आले बाबा मिस्त्री, एक रुग्णसेवक आणि माणुसकीचा खरा झेंडा घेऊन चालणारा हा एक सच्चा सोलापूरकर. त्यांनी ही बाब जमियत उलमा ए हिंदचे जावेद भाई यांच्यापर्यंत पोहोचवली. जावेद भाईंनी क्षणाचाही विलंब न लावता सहकार्यांसह परमेश्वर यांच्या घरी धाव घेतली आणि त्यांनी परमेश्वर यांचे अंत्यसंस्कार हिंदू पद्धतीने केले. बांबू, मातीचं भांडं, पांढरं कापड, अगरबत्ती, गवताची चटई, प्रत्येक वस्तू स्वतः जमवली. पुजारीची व्यवस्था केली. पार्थिवाला खांदा दिला. स्मशानभूमीत लाकडं रचेपर्यंत आणि चितेला अग्नी देईपर्यंत सोबत राहिले आणि हिंदू परंपरेनुसार सर्व विधी पार पाडले. यावेळी मृत परमेश्वर यांच्या पत्नी देखील हजर होत्या. त्यांनी सर्वांचे आभार मानले.